ती जण आली आणि ती म्हणा यार या आवताच आहे काय.
हा हा
अरे बाबा आवताच इथं काय करणार मग, काय सांगणार त्यांना.
म्हणजे कोण पहिल्यांदाच ना?
मग वाटलं नव्हतं का सकाळी आल्या आल्याच म्हणलं अरे लय मोठी बैल आली तिथं, आपलं कुठे ठिकाण लागायचं.
हा बर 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 हा
पण नशिबात नाथ साहेब
दोघं
पहिली ट्रॉफी.
चालू आम्ही बैल कोणी धरात ट्रॉफी कोणी घ्यायचं तर अवघड झाली.
हा सध्या आहोत भोर तालुक्यातील केळवडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदानामध्ये चित्रा आणि चिमण्या एक नंबरचे मानकरी ठरले आणि तब्बल सात फुटाची ढाली आणि पद्धतीने आजचा आनंद आहे. अं, एक लाख रुपयांची मानकरी आणि सात फुटीचे अं, ढालीचे मानकरी ठरलाय. कशा पद्धतीने केळवड्याचं मैदान झालं?
मैदान एक नंबर झालं, व्यवस्थित झालं, काय अडचण नाही.
हा चित्र्याचा कसा काय पायरा करण्यात आला होता?
हे आमचे बंधू चुलत आहेत सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी, ह्यांनी आम्हाला वासरू असं असं पळतंय तू घाल, कारण की आम्हाला पैरच कोण ना, बैल मस्त पळतोय या, पण ती दिसायला बाड बाडावे बालकची असल्यामुळं त्याला पैरच कोण देईना, बैल मस्त पळतोय या.
हा हा बर बर हा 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 बर बर हा
पण तो म्हणाला असं असं आहे बाबा करावं लागेल.
बरं, अनुभव काय त्याच्या दिसण्याचा अनुभव काय?
दिसण्याचा अनुभव म्हणजे लोक म्हणजे त्याला आवतच काय आणलं या, कारण की आम्ही नेत ना बारका पोरगा नेत या, मारत नाहीत काय, मी गुन्हे बैल आहे.
बर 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 लय गुणी शांत आहे आणि विशेष म्हणजे क- कडनी पळून एक नंबर केला ना.
हम्म लय शांत आणि कडनं पळून गेला म्हणजे त्यातले मोठा आनंद आहे, कारण की आम्ही गट काढतोय आणि सीमेला आमचं काय उलट पालट गणित होत्या, पण आज चांगल्या प्रकारेच काम झालं.
बरं हा हा चांगल्या प्रकारचं काम झालं का?
हा म्हणजे लय दिवसापासून संघर्ष संपला आज एक नंबराच्या कडनं.
बरं बरं. आणि दुसरं दुसरं संपला का एक नंबरचा संघर्ष कडनी कितवा कितव्यांदा केला एक नंबर तुम्ही आता?
हा बैला घेतलाय आपण, मग तसं एक नंबर आजच केलाय.
आजच केला. कधी घेतला?
हो बैल झाला दोन अडीच महिने झाले घेतला.
बरं बरं बरं.
हम्म
ते घेतलेले सार्थकी लागली खरेदी.
हा
क- गटाला कितव्या नंबरला पळाला तुम्ही?
सहाव्या गटात.
सहाव्या नंबर.
हा सीमेला पहिल्या सीमेत पडला
आणि सेमीला? पहिल्या सेमीत. गटाला कुठलं तास आलं होतं?
तीन नंबर.
तीन नंबर.
हम्म चार नंबर, पाच नंबर, पाच नंबर.
आणि सेमीला चार नंबर. आणि फायनलला कडच लागली.
कडच लागली ना, कडच लागली, त्यात गाडी सुटून गेली.
किती, एक नंबर का सात नंबर? सात नंबर. गाडी सुटून आली ना पुढं?
हा गाडी सुटून गेली आमची खाली सुट्टीलाच, परत धरून आणली.
बरं बरं बरं
आता म्हणजे आम्ही गुडघ्यातून पाय आलं, म्हणलं बघू आता सोन्या म्हणला मी आहे तू काय करतोय बिया, <laughs> यांना लावलं काम.
हम्म. बरं. सोन्याने बरोबर आवलं. सोन्या ड्रायव्हर रामोशीवाडी. हा.
हा
तर ह्याचं नियोजन कोण करतं, कोणाकडे असतो हा?
गप गप सासवडला असतो मी, असतो सासवडला राहिला पीजे ग्रुप सासवड, पप्पू जगताप आणि आणि आम्ही दोघंच म्हणजे काय असेल ते करतो म्हणजे.
बर. पीजे ग्रुप आपण पप्पू जगतापांच्या त्या दिवशी त्या सासवडच्या मैदानामध्ये आपण मुलाखत घेतली होती संध्याकाळची.
आणि हो सोन्या रामोसवाडी राईट राईट.
बरोबर.
तिथं दोन तीन जण आली आणि ती म्हणा यार या आवताच आहे काय.
हा हा
अरे बाबा आवताच इथं काय करणार मग, काय सांगणार त्यांना.
<laughs> म्हणजे कोण आलं तिथं दोन तीन जण?
मुलाखती वाली आवताच आहे काय, बरं मला आवताच आहे.
हा, आणि काय म्हणली? <laughs> आणि मग आवता आवताच तर म्हणली, मग केला ना एक नंबर. आता त्यांना सांग कडे केला की पळून एक नंबर.
कडने कडने केला.
आता येतील मुलाखत घ्यायला.
सासवडच्या मैदानाला बी भावानेच आमचे नियोजन केलं, ते बेडलं का आमचा सेमीकडे निघाला, ना-
हा हा
कारकीलचा सुंदर घातला होता,
हां
हा
तो बी बैल चांगला पळतो ना कारकील सुंदर. त्यांनी एका शब्द दिला, त्यांनी बैल बघितला नाही, बैल काही नाही का म्हणजे असा मैदानात आले त्यांना बी वाटलं असेल की आयला पळते का नाही, पण मी म्हटलं बाबा बैल पळेल, गाडी चांगली पळेल.
हां बर हं. हं. हं, हं.
आणि केलं नियोजन, फक्त गेट लाग असं लागलं की सेमीला आमची गाडी कडेन लागली, या चित्र कड लागली.
बरं बरं. आणि काय अ, अ, काय सांगाल, कुठल्या खांदी ठाम आहे?
बैल दोन्ही का आतून लय पळतो
बैल दोन्ही खान
होय, आतून.
आतून.
आणि का एवढी पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा एवढी पहिल्या मोठी डाल, एवढी एवढी सगळ्यात पहिल्यांदा डाल पहिल्यांदाच बघितली ना एवढी?
मी हिंदी वाडा
होय, पहिल्यांदाच ना.
हो लय मोठी डाल पहिल्यांदा म्हणजे वाटलं नव्हतं का सकाळी आल्या आल्याच म्हणलं लय मोठी बैल आली तिथं, आपलं कुठे ठिकाण लागायचं.
हा, बर बर बर. हा,
पण अं, नशिबात नाथ साहेब पाठीमाग ह्या पोरा एवढा नादा, ह्या पोरा एवढा असतापासून नादी मी लोकांची कास धरतोय, बैल धरतोय.
नाथ साहेब. बर बर बर. आता आगामी नाही.
हा पहिलाच बैल आम्ही खरेदी करून एक नंबर केला, ह्याचा मोठा आनंद आहे.
हम्म. बर बर बर.
म्हणजे लय जण माग मी पळालेलो आहे.
हम्म हम्म. आणि
मी आठ आठ नऊ नऊ दिवस लोकांच्या इथं काढले, म्हणजे हा नाद काढाय.
बर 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 बर. आणि संघर्ष हां,
आणि आज संघर्ष संपला म्हणजे तरी आमचा जोडीदार आज नाही आला पप्पू जगताप काय मी काय ह्याच्यामुळे ते आमचं म्हणजे आधारस्तंभ ते आमचं पक्का आहे, ठाम आमची मॅगती.
कामानिमित्त आले ना. बर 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 बर. आणि कशा पद्धतीने मैदान झालं आज?
मैदानाचा काही विषयच नाही.
होय,
मैदान एक नंबर झालं, एक नंबर नियोजन होतं.
बर.
सगळ्यांना वाटलं झाडं बिडं आहे तिथं, पण मस्त मैदान होतं आणि पळायला एक नंबर फाट्या, एक नंबर परफेक्ट नियोजन केलं त्यांनी.
हं. केलं केलं होतं ना, बरोबर सगळं. बर. आता आपण दोघांचा साज कसा पळतोय?
गाडी आमची गटाला जरा मापातच पडली, म्हणजे एक छकडा मागच पळत होतो.
हां, बर.
वाटलं बी नाही म्हणजे असं मध्ये मध्ये आलेलं असं वाटलं की गट बी गटाला मार खातोय काय काय माहीत, पण वासराची लय जिद्द, वासराने त्याच्या जीवा ओढून गाडी लावली गटाला.
हां हां. काय सांगशील त्याच्याविषयी?
चिमण्या चिमण्या म्हणजे दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आहे.
बर बर.
हा चिम लावली आमची, ओढून लावली.
हां,
सेमीला आम्ही काय केलं मग पाच नंबर तास लागला मला, एक नंबर तासावर बी चांगली गाडी होती, म्हणजे सगळ्याच गाड्या चांगल्या होत्या सेमी तशा, पण एक नंबर तासावर चांगलीच गाडी होती.
बर बर बर. दोघांची रास एकच की चित्र्यांची चिमण्या, दोघांची रास एकच जुळून आली.
हा
आणि काल पण मला वाटतं मध्ये परवा दिवशी मी पण एका मैदानात गेलतो, तिथं पण दोन्ही एक सेम नावाचीच बैल, म्हणजे ससच काहीतरी होतं.
एकत्र ओढून आले.
आणि आताही चच म्हणजे छत्री आणि <laughs> चिमण्या राशी जुळून यायला लागल्या तुमच्या सगळ्यांच्या.
हा चिमण्या बरोबर आहे,
ज्या दोघांची बी अडचण अशी पैरे होत नव्हत्या.
नव्हती होत ते.
आणि तुमच्या ड्रायव्हिंगची लई चर्चा झाली, काय सांगा त्याविषयी?
ड्रायव्हिंग चर्चा म्हणजे सध्या जरा मध्ये पडता काळ गेला आपला दीड महिना, म्हणजे काय आधार होतो जरा, त्यामुळं मग गाड्या बिड्या गेल्या आपल्या बी चांगल्या हातातल्या, पण आता आल्या नशिबाने आपल्या सगळं व्यवस्थित.
हां हां. बर बर. बर बर.
डॉक्टर साहेबांना चिमण्या एक नंबर कोंडे आदतमध्ये एवढं स्पीड आता कुठल्याच वासराला नाही, एवढं स्पीड आहे चिमण्याला.
चिमण्याविषयी काय चिमण्याविषयी काय सांगशील?
आणि दोन्ही कांत कड, कुठली बी कड लागू द्या.
कुठली बिकड लागला.
हा ज्यांचं
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही गाडी पळाली. आणि बाकी काय सांगशील अजून सगळं?
काय नाही, ह्या बैलाचा विषय असा आहे, ह्याला एक नंबरातला बैल असला तरी हा बैल त्याच्या गाड्यात पळून एवढं स्पीड आहे बैला.
एवढं स्पीड आहे, पण फक्त दिसण्यावर जाऊ नाही.
हा दिसण्यावर जायचं नाही कोणी, गाडी मारायची तर एकदा त्यांनी कानाच्या मागे गाडी घेतली ना, गाडी परत तेव्हा अंगाला चिकटून घेत नाही, फक्त त्याला कडेच्याने गाळात द्यायचं, एवढं स्पीड.
बर बर.
कडेने एक नंबर करायचं असं सोपं नाही, <laughs> लय जिद्द मोठी.
एवढं स्पीड. आगामी काय नियोजन आहे चित्र्याचं?
आगामी नियोजन आता आमचं बंधू म्हणून तसं ते म्हणणार हे मैदान करायचं, हे मैदान करायचं. शक्यतो आता कोरेगावचं चाललंय नियोजन, हो चांगलंच पाहिलं दिसेल कोरेगावला.
आदतलाच पळणार का ओपन? कोरेगाव चाललंय. आदत कोरेगाव चांगला.